नमस्कार. अशोक मामानी रात्रीच्या वेळी आपल्या नातवंडांना फोन केलेला असतो, तेव्हा त्यांनी संयमीच्या मोबाईलवरती फोन केलेला असतो. संयमीचा मोबाईल हॉलमध्ये वाजत असल्यामुळे भैरवी तो फोन उचलते आणि ती काही बोलणार तेवढ्यात अशोक मामा बोलतात, हॅपी न्यू इयर. तेव्हा मात्र भैरवी मोठ्याने बोलते, तुमच्या हॅपी न्यू इयरची काही एक गरज नाही. मुलं कशी आहेत त्यांना मुद्दामून तुम्ही फोन केलात ना माझ्याबद्दल नाही नाही ते भरवण्याची. खरं सांगायचं तर तुम्हाला फोन करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अशोक मामा बोलतात, एक मिनिट, तू कोणाशी बोलतेस तुला कळतंय का? मी माझ्या नातवंडांना फोन केला होता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, तुला नव्हत्या देत शुभेच्छा, पण आता मात्र मी तुलासुद्धा शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर मला तुझी लाज नाही वाटत, तर मला तुझी कीव येते, कीव. काय आहे ना, गोष्टी हातातून जाण्याआधीच त्या धर, नाहीतर कधी कधी गोष्टी कधी निसटून जातील हे तुलासुद्धा समजणार नाही आणि चांगलीच तोंड घशी आपटशील. तेव्हा मात्र संयमीचा मात चांगलाच उतरलेला असतो.